बेळंकी ते बेळंकी खिंड रस्त्याचं काम निकृष्ट, कोट्यवधीचा निधी खर्चूनही रस्त्यावर खड्डे. मिरज तालुक्यातील बेळंकी ते बेळंकी खिंड हा रस्ता आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. गेल्या काही महिन्यापूर्वी या रस्त्याचं कामकाज सुरू होत असताना चांगली चर्चा रंगली होती. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होत असताना व परिसरातील ग्रामस्थांनी या कामास विरोध करून काम थांबवले असताना काही राजकीय हस्तक्षेपामुळे पुन्हा एकदा निकृष्ट दर्जाचं काम सुरू झालं आहे. याच कामामुळे सध्या या रस्त्यावर सर्वत्र खड्डे पुन्हा पाहायला मिळत आहेत. हा अजब गजब कारभार पाहून परिसरातील नागरिकांनी पुन्हा एकदा या रस्त्याच्या निधीसाठी मागणी केली.
नुकताच या रस्त्याबाबत बेळंकी येथील ग्रामसभेत चांगलाच वादंग निर्माण झाला होता. यावेळी ग्रामसेवकांनी संबंधित विषय संदर्भात मी जबाबदार नाही, आपण ग्रामसभेच्या अध्यक्षांना विचारा असं सांगून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र या रस्त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. या संपूर्ण रस्त्यावर सध्या खड्डेच खड्डे पडले असून स्वातंत्र्य काळानंतर कधी नव्हे ते या रस्त्याचे नशीब उजाडलं होतं. मात्र अजब कारभाराच्या या उत्कृष्ट नमुन्यानं हा रस्ता व संबंधित ठेकेदार पुन्हा चर्चेत आलाय. कोट्यवधी रुपयांचा निधी या खड्ड्यामध्ये मुरला की निकृष्ट दर्जाचे काम होत असताना अदृश्य पाठबळ सोबत देऊन काम पूर्ण होऊ देणाऱ्या यंत्रणेच्या खिशात गेला याची चर्चा रंगली आहे. कोट्यवधीचा निधी खर्च होऊन देखील त्या निधीतून झालेल्या कामाचा नागरिकांना फायदा होणार नसेल तर ते काम पालकमंत्री साहेब काय फायद्याचे, असा सवाल या रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या व्यक्तींमधून उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.